नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाची एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, परंतु ती तितकीच चविष्ट अशी लागते. तर यासाठी मी रात्रीच भगर भिजत घातलेली होती आणि आपण आता पाहू शकता की एक भांडं भरून अशी ती भगर तयार झालेली आहे. तर त्याच भांड्याच्या मापाने आपण तीन जे भांडे आहेत तर ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यावर आता आपण झाकण ठेवून देणार आहोत. आपण ते पाणी आधी उकळून घेतलेलं आहे आणि त्यात आता मीठ घालणार आहोत. आणि त्यानंतर आपण जी भगर भिजवलेली होती तर ती भगर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान त्याला ढवळत राहणार आहोत. सारखं सतत सतत त्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली बुडायला लागू शकतं किंवा त्याचे गोळे तयार होऊ शकतात. तर ही भगर आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला ही भगर शिजवून घ्यायची आहे आणि अधूनमधून आपल्याला हे भगर जी आहे तर ती हलवत राहायचं आहे. आता आपण जे बटाटे आपण शिजवून घेतलेले होते तर हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि छान किसून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी आपली भगरसुद्धा शिजत आलेली आहे. तर आपले जे हे किसून घेतलेले बटाटे आहेत तर हे आपण आता यामध्ये थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत आणि त्याचे गोळे हे मोडून घेणार आहोत. छानपैकी हलवत आणि एक जीव करत आपल्याला हे बटाटे थोडे थोडे त्यात घालून घ्यायचे आहे. आणि याच ठिकाणी आपण तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट किंवा थोडेफार जे जाड असं कुटलेलं जे तिखट आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकतो, परंतु मी या ठिकाणी त्याचा वापर केलेला नाही आहे. तर फक्त आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता छान हे बटाटे जे आहेत तर ते त्याच्या गाठी मोडत मोडत आपल्याला हे छान अजून शिजवून घ्यायचं आहे. आणि आपण हे शिजवताना जर आपल्याला कमी वाटलं तर पाणी टाकू शकतो, पण या ठिकाणी आपलं पाणी पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाणी टाकण्याची आवश्यकता नाही आहे. तर ही भगर खाली लागू नये म्हणून मी त्या ठिकाणी एक तवा ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे जे मिश्रण आहे तर हे आपल्याला आता चार ते पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि अगदी जसं आपल्याला पाहिजे परफेक्ट त्या प्रमाणात ते शिजलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे तर ते थोडं थंड करून घ्यायचं आहे. अगदी गरम गरम आपल्याला ते वापरायचं नाही आहे. तर आपण त्याला थोडं आता थंड करून घेऊया.
आणि या ठिकाणी आपलं मिश्रण हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता आपण एका ग्लासामध्ये पायपिंग बॅग टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे तर हे भरणार भरणार आहोत. तर त्याचं समोरचं टोक जे आहे तर ते मी आधीच कट करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण त्यामध्ये भरणार आहोत. आणि वरचं जे टोक आहे तर ते आपल्याला थोडंसं फिट्ट करून घ्यायचं आहे आणि एका प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला त्याच्या साहाय्याने, पायपिंग बॅगच्या साहाय्याने असे डॉट डॉट तयार करायचे. जशी आपण रांगोळीचे थेंब जसे काढतो त्याप्रमाणे आपल्याला थोडे लहान किंवा मोठे असे थेंब हे आपल्याला काढायचे आहेत. आणि हे थोडे खूप अगदी बारीक नाही टाकायचे आहे, कारण ते वाळल्यानंतर अजूनच ते लहान होतात. त्यामुळे आपल्याला म्हणजे मीडियम साईजचे असे हे थेंब टाकायचे आहेत. तर पटपट असे हे थेंब आपले टाकले जातात आणि भरभर असं हे सगळं तयार होतं. आणि आपण हे जे प्लॅस्टिकवर टाकलेलं आहे तर हे घरातच मी फॅनच्या हवेखाली सुकून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे आपण कडक अशा उन्हामध्ये छान असं वाळून घेऊ शकतो. इथं आपण पाहू शकता की सगळं आपलं मिश्रण जे आहे तर आपण याचे जे डॉट्स आहेत तर ते तयार करून घेतलेले आहे. आणि आता हे दुसऱ्या दिवशी आता मी हे काढून उन्हामध्ये वाळत घालणार आहे. थोडेफार प्रमाणात हे आता वाळलेले आहेत. आणि हे, हे आता आपण या ठिकाणी पाहू शकता की सुंदर असे वाळलेले आहे आणि खडखड असा आवाजसुद्धा याचा येत आहे. तर आता हे जे डॉट्स आहेत तर हे आपण आता काय करणार आहोत तर एका कढईमध्ये तेल घेणार आहोत आणि ते छान तळून घेणार आहोत. अतिशय छान असे हे डॉट्स आपले फुललेले आहेत.
आणि आपण यानंतर थोडे शेंगदाणेसुद्धा यामध्ये तळून घेणार आहोत आणि हिरवी मिरची छान अशी कडक तळून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्यात थोडंसं मीठ, बारीक साखर आणि आवश्यकतेनुसार वरून आपण त्यात तिखट असं भुरभुरणार आहोत. आणि आपल्याला चालत असेल तर कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा आपण या चिवड्यामध्ये टाकू शकतो. आणि अतिशय खमंग रुचकर असा हा चिवडा आणि पोटभरीचा, भगर असल्यामुळे छान असं पोट भरले जाते असा हा चिवडा तयार होतो. अशी माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन येणारे जे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळू शकेल. धन्यवाद. उपवासाचं अचानक कोणी पाहुणे आल्यानंतर काय करावं हा असा प्रश्न पडतो. तर यासाठी मी याआधीसुद्धा उपवासाचे वाळवणीचे भरपूर असे पदार्थ टाकलेले आहेत, तर ते आपण नक्की पहा आणि घरी करून पहा आणि कमेंटमध्ये मला तसं नक्की कळवा. आणि यासारखे अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा.